नमस्कार मंडळी, OJ CookEat मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट बनणारी recipe म्हणजेच डाळ तडका, जे तुम्ही राईस सोबत म्हणा, जिरा राईस सोबत म्हणा, चपाती म्हणा, भाकरी सोबत लवकर बनणारी recipe आहे, म्हणून तुम्ही आरामात कवा पण बनवून त्या या गोष्टीसोबत तुम्ही खाऊ शकता राईस सोबत. त्याच्या चला तर मग मित्रांनो, तुम्हाला घेऊन जातो आपल्या रेसिपीच्या जर्नी कर. तर मग मंडळी, आज दाखवतो मी तुम्हाला आजच्या रेसिपीची सामग्री. ठीक आहे, तर चला. दोन टोमॅटो, मुगाची डाळ अर्धी वाटी, तुरीची डाळ अर्धी वाटी, चार मिरच्या, कोथिंबीर, दोन कांदे, लसूण आणि टोमॅटो तर मी सांगितलेलंच आहे. आणि आपण ते दोन घेतले अर्धी अर्धी वाटी, दोन्ही पण डाळ घेतले आहेत, आपण मिक्स करणार आहे त्याला. ठीक आहे, तर चला. तर मंडळी, आपण चांगलं डाळीला पाणी टाकून नाही का स्वच्छ पाण्यात आपण धुवून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपलं त्याच्यात हळद आणि अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. तर चला, अर्धा चमचा हळद पावडर. चला आता आपण हळद टाकलेले आहे, आता टाकू आपण ऑइल अर्धा चमचा, अर्धा चमचा ऑइल. आपण अर्धा चमचा ऑइल या गोष्टीसाठी टाकलंय की लवकर डाळ शिजते आपण ऑइल टाकल्यावर. ठीक आहे, म्हणून आपण थोडंसं ऑइल टाकलं म्हणतात. ठीक आहे, तर आता आपण टाकूया पाणी. आपण एक वाटीच्या हिशोबानं दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. ठीक आहे, डाळ शिजवायला तर पाणी प्रॉपर दोन ग्लास आपण पाणी घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि आपण हळदी कलरसाठी टाकलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपण त्याला टोपण लावूया आणि गॅसवर घेऊया आणि शिट्ट्या घेऊया. ठीक आहे, तर चला. तर मित्रांनो बघा, आपली डाळ एकच नंबर शिजलेली आहे प्रॉपर कुकरमध्ये. ते आपल्याला शिजवायला आपल्याला किती दहा ते पंधरा मिनिटात आपली डाळ तयार आहे शिजून. ठीक आहे, तर चला पुढच्या रेसिपीकडे. तर मित्रांनो, आपण सगळे चॉप करून घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो, मिरची सगळं आपण चिरलेलं आहे, लसूण ते. ठीक आहे, आणि आपण एक्स्ट्रा म्हणजे त्याच्यात ॲड केलं आहे ते आपण करीपत्ता. ठीक आहे, तर करीपत्ता पण आपल्याला लागणार आहे म्हणून आपण करीपत्ता पण घेतलेला आहे. ठीक आहे, तर चला. तर मित्रांनो, आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर. ठीक आहे, तर आपण थोडंसं कढईत ते गरम झालं ना, अजून थोडंसं ऑइल टाकूया मध्ये. ठीक आहे, दोन चमचे ऑइल. तर मित्रांनो, आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण टाकूया जिरे मोहरी, जिरे मोहरी. तर मित्रांनो, आता आपण टाकूया लसूण, लसूण. ठीक आहे, लसूण टाकून मस्त त्याला हलवून घेऊया, मधात मिक्स करूया. ठीक आहे, तेलामध्ये चांगलं फ्राय होतो लसूणाला. मग मित्रांनो, आता टाकूया आपण करीपत्ता, करीपत्ता. ठीक आहे, ठीक आहे, करीपत्ता टाकून चांगला आपण त्याला हलवतोय, कारण करीपत्त्याचं कारण हे आहे की त्याच्यानं चांगला फ्लेवर येतो, टेस्ट चांगली येते. म्हणून आपण व्हेजमध्ये तर जास्ती करून किती पण व्हेज आयटम राहतात ना, त्याच्यात करीपत्ता टाकतातच, त्या कारणामुळे मग म्हणून आपण टाकलंय. ठीक आहे, आता आपण टाकूया मिरच्या कट केलेल्या. ठीक आहे, मिरच्या, ठीक आहे, मिरची टाकले आपण. आता आपण त्याला घेऊया हलवून चांगलं.
कसा आहे, एकच नंबर आहे ना फ्लेवर एक, आणि खूपच इझी आणि सोपी recipe आहे ते डाळ तडक्याची, आरामात बनवू शकता तुम्ही पण, काही विषय नाही आहे त्याचा. आता टाकूया कांदा. कांदा ठीक आहे, आता कांद्याला चांगला आपण मिक्स करून घेऊया, मधात घालूया. ठीक आहे, चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे कांद्याला, चांगलं फ्राय होऊ द्यायचं थोडंसं तेलामध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो आपण कांदा टाकलेला होता, चांगला फ्राय होतोय. आता आपण टाकूया अर्धा चमचावरून मीठ, कारण की मीठ टाकलं ना आपण तर चांगलं मेल्ट होतं लवकर कांदा टमाटर म्हणा, म्हणून आपण अर्धा चमचा मीठ टाकतो. मीठ मीठ टाकून त्याला आपण चांगलं हलवून घेऊया आणि मिक्स करूया. ठीक आहे, मग ते मिठाला आणि कांद्याला प्रॉपर मधात. चला तर मग मित्रांनो आता टाकूया आपण टमॅटो. टमॅटो टोमॅटो टाकून चांगलं त्याला आपण हलवून घेऊया. ठीक आहे, प्रॉपर दमादमाने एकदम स्लोली आणि प्रेमानं बनवा, सगळ्या गोष्टी मस्तच लागतात, पॉइंट तो आहे. ठीक आहे, म्हणून आरामात त्याला मस्तपैकी मिक्स करा, दोघाला एक जीव एक प्राण अशा प्रकारे चांगला त्याला मिक्स करा. ठीक आहे, तर मित्रांनो टमॅटो टाकले, आता आपण टाकूया अर्धा चमचा वरून मीठ, कारण तुम्हाला तर माहीतच आहे मीठ टाकल्यावर लवकर मेल्ट होतंय. ठीक आहे, म्हणून आपण अर्धा चमचा मीठ टाकतो वरून. मीठ टाकून आपल्याला ते हलवून घ्यायचं. ठीक आहे, मिक्स करायचे चांगलं, पण लवकर मेल्ट होईल आपलं टमॅटो आता टाकलेला आपण. ठीक आहे, ठीक आहे, आपण आता त्याला हलवून चांगलं आपण हे करून आता दोन ते तीन मिनिट झाकून ठेवूया कढईला. ठीक आहे, आणि आपला गॅस एकदम लो फ्लेमवर आहे. ठीक आहे, तर मित्रांनो दोन मिनिट झालेले आहेत, आता आपण त्याला हलवून घेऊया एक वेळेस. ठीक आहे, मधात सर्व सर्वप्रथम हळद, अर्धा चमचा हळद, कारण अर्धा चमचा हळद टाकायचं कारण हे आहे की आपण डाळ शिजवताना पण त्याच्यात हळद टाकलेली आहे, म्हणून आपण आता फक्त अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ. आता आपण एक चमचा मीठ टाकलंय कारण आपण आधी एक चमचा टाकलो होतो, म्हणून आता आपण एक चमचा म्हणजे टोटल दोन चमचा मीठ टाकलोय आपण. ठीक आहे, आपण चांगलं हलवून घेऊया, मिक्स करूया. ठीक आहे, आणि ते आपण डाळ तडका बनवतोय म्हणून त्या हिशोबाने आपण recipe बनवतोय. ठीक आहे, तर बघत राहा काय काय टाकतोय आपण. आता आपण टाकूया हिंग, चुटकीभर हिंग. हिंग हिंग टाकून त्याला आपण आपण मिक्स करूया. ठीक आहे, मग हिंगचं कारण हे आहे की टाकायचं की त्याच्यामध्ये थोडासा चांगला फ्लेवर येतो आणि टेस्ट येतो म्हणून, ठीक आहे. चला आता टाकूया आपण घरगुती मसाला, ठीक आहे. तुमच्यावर कोणता पण असेल ते, ठीक आहे. ते मसाला पण टाकलो आपण घरगुती, ते तुम्ही कोणता पण वापरू शकता, यूज करू शकता, असा काही विषय नाही. गरम मसाला ते कोण डाळ तडक्यामध्ये टाकतं, कोण टाकत पण नाही, त्या हिशोबाने मसाल्याचा विषय. असं तर मी साधारणपणे घरातलेच मसाले वापरतो, यूज करतो आपण बनवलेले स्वतः, ठीक आहे. त्याला चांगला आपण मिक्स करूया, बस डन झाला तो सीन. आता आपण टाकूया डाळ थोड्या वेळाने, एक ते दोन मिनिटांनी, ठीक आहे. तर मित्रांनो आता आपण टाकूया मेन आयटम म्हणजे डाळ, ठीक आहे. तर आपण बनवतोय डाळ तडका recipe. तर चला डाळ टाकूया. डाळ आता त्याच्यात टाकूया एक ग्लास पाणी, ठीक आहे. एक ग्लास पाणी टाकतोय आपण प्रॉपर. तर चांगलं मधात मिक्स करूया, ठीक आहे. ठीक आहे, आता त्याला आपण मस्तपणे मधात मिक्स करूया, ठीक आहे, हलवून घेऊया. आता आपण त्याला दोन ते तीन मिनिट ठेवूया, ठीक आहे, त्याला चांगली उकळी यायला. चला मित्रांनो आपलं मस्तपैकी झालेले दोन तीन मिनिट, ठीक आहे. तर आता आपण तडक्याची तयारी करूया. तर चला तडक्याची तयारी सुरू करूया. आता सर्वप्रथम त्याच्यात टाकू आपण ऑइल, एक ते दोन चमचे ऑइल टाकूया त्याच्यात आपण. तर आता आपण टाकूया जिरे मोहरी, ठीक आहे. चला आता टाकूया आपण कढीपत्ता, कढीपत्ता टाकूया काश्मीरी लाल मिर्च, ठीक आहे, एक ते दोन चमचे. मित्रांनो तर आपला तडका तयार आहे बनवून, ठीक आहे. तडका मारूया, ठीक आहे. तर चला तर मग मित्रांनो आता दाखवतो माझी recipe कशी झाली, एकच नंबर झाला का नाही सांगा, ठीक आहे. तर डाळ तडका कसे कसा आलाय कलर तडक्याचा, हां प्रॉपर तर्रीन ते त्याला म्हणतात डाळ तडका. बघा मंडळी आपली गरमागरम डाळ तडका तयार आहे. ते आपण राईस सोबत, चपाती सोबत किंवा भाकरी सोबत सुद्धा डाळ तडकाचा एन्जॉयमेंट घेऊ शकता. मग कशी वाटली मित्रांनो आजची recipe डाळ तडक्याची? हां आवडली तर असणारच. एकदम सोप्या पद्धतीत आहे, कुणी पण बनवू शकतो. असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतच राहील, म्हणून त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.